This is Channels Television's breaking news.
अखेर टोणगाव येथील ग्रामस्थांचे उपोषण मागे. घरगुती वीज मीटरसाठी 2 दिवसात वीज पुरवठा जोडण्याचे वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना आमदार किशोर पाटील यांचे आदेश. भडगाव येथून जवळच असलेल्या टोणगाव शेतशिवार गट नंबर 129/1/ब या शेतजमिनीत घरगुती वापराकामी मीटरची डिमांड नोट मंजूर होऊन देखील अद्यापही वीज कनेक्शन मिळाले नाही. तरी आम्हाला घरगुती मीटरसाठी वीज कनेक्शन जोडून देण्यात यावे, यासाठी टोणगाव परिसरातील वस्तीतील शेतकरी कुटुंबांनी दिनांक 15 पासून भडगाव तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणस्थळी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील व वीज वितरण कंपनीचे कार्यकारी उपअभियंता योगेश पाटील यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांना आश्वासन दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले आहे. आमदार किशोर पाटील यांनी या ग्रामस्थांना 2 दिवसात घरगुती वीज मीटरचे वीज कनेक्शन तात्काळ जोडून द्या, अशा सूचना भडगाव वीज वितरणचे कार्यकारी उपअभियंता योगेश पाटील यांना दिल्या. तसेच टोणगाव वस्तीसाठी गावठाण फीडरसाठी 2 दिवसात होणाऱ्या DPDC योजनेतून काम करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. या योजनेचे काम 2 ते 3 महिन्यात पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन आमदार किशोर पाटील यांनी वीज वितरणच्या अधिकाऱ्यांसमोर दिल्याने उपोषण मागे घेण्यात आले. आमदार किशोर पाटील व वीज वितरणचे भडगाव कार्यकारी उपअभियंता योगेश पाटील यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना लिंबू सरबत पाजून उपोषण सोडण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.